सध्या अ, कर्मयोगी बाबा आमटे, समाजसेवक बाबा आमटे यांच्या आनंदवन आश्रमामध्ये आणि हा संपूर्ण जो परिसर आहे तो साधारणतः पाचशे एकरमध्ये हा परिसर आहे आणि या पाचशे एकर परिसरामध्ये सगळे उपक्रम जे आहेत ते राबविले जात आहेत. अ, साहित्यिक पु ल देशपांडे यांचं हे मुक्तांगण आहे आणि या मुक्तांगणामध्ये अ, हसत खेळत बागडणारी जे आहेत ते पीडित आहेत, मुलं आहेत आणि सोबतच आजारपण ज्याला आहे, कुष्ठरोगी जे आजारपण आहे, ज्यांचा आजारपणामुळे आजारपणातून कुष्ठरोग यांच्या बाबा आमटेंनी हे भव्य दिव्य जे आहे जे निर्माण केलं आहे त्या मुक्तांगणामध्ये आम्ही आहोत आणि आम्ही भेट देणार आहोत मुक्तांगणाला. तिथलं वातावरण कसं आहे आणि पु ल देशपांडे जे आहेत साहित्यिक, त्यांच्या नावाने हे जे मुक्तांगण सुरू करण्यात आलं आहे त्याचं काय वैभव आहे. हे आहे बाबा आमटेंचं, बाबा आमटे त्यांचं मुक्तांगण. ते त्यांची त्यांचा एक हातभार, त्याला आधार म्हणून होत आहे हे मुक्तांगण आहे. म्हणजे न्यूज इंडिया ट्वेंटी फोर साठी.
माझं नाव उषा उरकुडे आणि मुक्तांगण हे अ, पल्लवीताईच्या डोक्यातली क- कल संकल्पना आहे. कारण काय होतं की आधी आई वडील पूर्ण कामाला म्हणजे ते संस्थेत सगळीकडे कुठे ना कुठे अ, खाते आहेत त्यांचं काम, त्या काम करायला तिकडे सगळीकडे जायचे आणि मुलं सगळे मातीमध्ये इकडे तिकडे खेळत बसायचे. पाऊस असो, ऊन असो, वारा असो, कुठल्याही परिस्थितीमध्ये सगळी मातीमध्ये खेळत असायची आणि धड आई वडील धड काम करू शकत नव्हते आणि मुलांकडे पण धड लक्ष देऊ शकत नव्हते. ह्यासाठी मग ताईंच्या डोक्यात ही कल्पना आली की जेणेकरून आपण मुलांसाठी एक डे केअर सेंटरसारखं काही सुरू केलं तर जेणेकरून मुलं पण व्यवस्थित राहतील आणि आईवडील पण बिनधास्तपणे काम करू शकतील. पण ते काम करणाऱ्यासाठी सुद्धा अ, मुलांसोबत जे कोणी काम करतील ते आपलं मूल म्हणून सांभाळतील असे त्यां त्यांचा म्हणजे अ, टीचर स्टाफ शोध शोधण्याचा तो प्रोग्राम चालू होता आणि त्यावेळेला त्यांना आम्ही भेटलो आणि त्यानंतर ते सुरू झालं. पण तरी पण आम्हाला एक भीती होती की माझी जशी दोन मुलं मी सांभाळली तशी मला त्यावेळेला पन्नास मुलं आमच्या पन्नास ते साठ मुलं आमच्याकडे होती जेव्हा दोन हजार दहामध्ये सुरुवात केली त्यावेळेला. तर तेव्हा आम्हाला ते पन्नास मुलं एकटं कसं सांभाळायचा हा एक अनुभव नव्हता आमच्याकडे. तर त्यावेळेला आमच्याकडे मी शिलाताई आणि मीरा मावशी म्हणून अशा दोघीजणी होत्या ज्यांनी जवळजवळ पस्तीस वर्ष मुलांसोबत जे गोकुळ आमच्याकडे आधीचं गोकुळ म्हणून अजूनही आहे, पण त्यामध्ये अनाथ मुलं जेव्हा राहत होती त्यावेळेला त्यांनी तो पस्तीस वर्ष त्यांनी ते सांभाळ केला. म्हणून त्यांचा अनुभव आणि आमची ताकद आणि आमची बुद्धी असं दोन्हीचा मेळ घालून आम्ही हे सेंटर सुरू केलं आहे. आणि जवळजवळ आता पंधरा वर्ष झाली. आणि त्या जेव्हा आम्ही ते सुरू केलं आहे की मी म्हटलं की आईवडिलांना मो मोकळेपणाने काम करू शकतील आणि मुलं व्यवस्थित आहेत याचा त्यांना एक हे असेल. तसंच आहार आणि मग त्यानंतर आमचा नियम बदलत गेला की आम्ही सगळ्यात पहिले त्यांच्या आहारावर काम केलं की आमचं असं लक्षात आलं सेंटर सुरू केल्यानंतर की मुलं आमच्याकडे खूप कुपोषणामध्ये म्हणजे वजनाने खूप कमी आहेत आणि काही ना काही त्यांच्यामध्ये आणि जसं रक्त रक्ताची कमी आहे किंवा मग कुठल्या विटॅमिनची कमी आहे, तर हे कसं भरून काढायचं तर एकमेव आहार. कारण मुला आपण नेहमी म्हणतो की मुलांच्या मुलांचं असो किंवा मोठ्यांचं असो, पोटात आहार व्यवस्थित असेल तर व्यवस्थित आपण काम करू शकतो बुद्धीने किंवा फिजिकली दोन्ही पण.
आम्ही कुटाडावरून आलो आहोत, चिमूर तालुका. तर ही चालत नसल्यामुळे आम्ही इथं प्रवेश केला.
बरं, इथे तुमची जी नाळ आहे किंवा जे तुमची फिलिंग्स आहे, भावना ज्या आहेत, मुक्तांगणबद्दल तुमच्या काय भावना आहेत?
म्हणजे चालायला.
म्हणजे त्यांना जे सहवास आहे तिथल्या मुलांचा तो मिळतो, त्याबद्दल तुमची काय भावना आहे? श्रद्धेय समाजसेवक बाबा आमटे यांचं समाधीस्थळ. विशेष म्हणजे ज्या दिवशी बाबा गेले तो वारही शनिवार होता आणि श्रीमती साधनाताई आमटे त्या ज्या दिवशी ज्यांनी त्या गेल्यात तोही दिवस शनिवार होता. योगायोग बघा दोनही समाजसेवकांचा की त्यांचं जे मृत्यू आहे तो एकाच दिवशी झालेला आहे. आणि आम्ही सध्या समाधीस्थळापाशी आहोत आणि डॉक्टर शीतलताई आमटे जे आहेत यांचं इथे समाधीस्थळ आहे. आणि हे जे वृक्ष आहे जे बाबा आमटेंनी लावला आहे तो वृक्ष आनंदवन जो आहे, हा जो परिसर आहे हा संपूर्ण जगामध्ये आज कसा नावलौकिक आला आहे त्यांच्या वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून, हे आम्हाला इथून दिसून येते. Sujit Thamke, news India twenty four.